नमस्कार शेतकरी बंधूंनो, आंबा हे आपल्या महाराष्ट्राचं प्रमुख पीक आहे आणि या आंबा पिकामध्ये सद्य परिस्थितीमध्ये मोहोर सर्व बागेंना लागलेला आहे. तर या मोहराचं एकात्मिक व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आंबा मोहोर व्यवस्थापन या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कृषि विज्ञान केंद्र पैठण रोड छत्रपती संभाजीनगर येथील फळबाग लागवड शास्त्रज्ञ डॉक्टर संजुला भावर सर. तर मी भावर सर आपणाला विनंती करतो की आपण शेतकरी बांधवांनी सद्य परिस्थितीमध्ये आंबा मोहोर व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं या संदर्भात मार्गदर्शन करावं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण मोहराचे संरक्षण करणार आहोत. तर मोहर संरक्षण करण्यासाठी काही विशिष्ट फवारणीचं वेळापत्रक आहे किंवा ते शेड्यूल दिलेलं आहे, तर त्याचा आपण अवलंब करणं फार गरजेचं आहे. आता आज बऱ्याचशा बागा ह्या बहारामध्ये आहेत, पण बहारात येण्यापूर्वीपासून आपण थोडं नियोजन करणं फार गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, आजच्या घडीला ज्या बागा समजा फुटण्याच्या अवस्थेत आहेत किंवा फुटण्यापूर्वी एक 15 दिवस आधीपासून आपण जर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितच मोहर संरक्षण हे चांगलं होऊ शकेल. आता मोहर फुटण्याच्या एक 15 दिवस आधी आपण जर डेल्टामिथ्रिन 2.8% प्रवाही जे डेल्टामिथ्रिन आहे ते जर 10 लिटरला 9 मिली घेऊन जर फवारणी केली आणि त्याच्या जर फवारणी केली तर निश्चितच आपल्याला मोहर हे चांगलं संरक्षण होणार आहे. पहिली फवारणी झाली की ज्यावेळेस बोंगे फुटतात, म्हणजे आता हे तुरे आलेले आहेत, तुरे जे फुलोरा जो आलेला आहे तर फुलोरा येण्याच्या अवस्थेत म्हणजे फुटून नाही आले, आता फुटून आलेला आहे, फुटून येण्याच्या अवस्थेमध्ये फुटणार आहे ह्या अवस्थेत म्हणजे सर्वसाधारणपणे एक 15 दिवसानंतर, 15 दिवसानंतर आपण लॅमडा सायहॅलोथ्रिन 5% प्रवाही आपण फवारणी घ्यायची आहे, ते 6 मिली प्रति 10 लिटर पाण्याला घ्यायची. आणि त्याच्यामध्ये जर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला जर विशेष करून लक्ष येईल तर गंधक घ्यायचं किंवा त्याच्यामध्ये जर कार्बनडेझिम आहे म्हणजे 22 आपण म्हणू तर ते 2 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन जर आपण फवारणी केली तर निश्चितच भुरी रोगाचं देखील नियंत्रण होईल. त्याच्यानंतर तिसरी फवारणी म्हणजे दुसऱ्या फवारणीच्या 15 दिवसानंतर आपल्याला इमिडाक्लोरोप्रिड हे कीटकनाशक, रस शोषण करणारे कीटकनाशक, म्हणजे जर तुडतुडे असतील ह्या मोहरावरती ह्या ठिकाणी तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला आता ह्याच्यावरती नाही आहेत पण त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमिडाक्लोरोप्रिड 2 मिली प्रति लिटर या प्रमाणात आपण फवारणी घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये हेक्झाकोनाझोल किंवा कार्बनडेझिम हे बुरशीनाशक घ्यायचं आहे, ते सुद्धा 2 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात सोबत कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र घेऊन आपण ही फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर ह्या फवारणीच्या पुन्हा एक 15 दिवसानंतर आपण त्याच्यामध्ये विशेष करून थायमिथॉक्झोमची फवारणी करायची आहे. थायमिथॉक्झमची फवारणी करत असताना त्याच्यामध्ये जर फवारणी करण्याचं मुख्य कारण म्हणजे जर मोहर पूर्ण आला बाहेर, मोहर पूर्ण बाहेर आल्यानंतर त्याच्यामध्ये कधी कधी मोहरसुद्धा पोखरणारी अळी लागते, जसे की आपल्याला ह्या इथं दिसत आहेत. आता हे ह्या ठिकाणी मोहर पोखरणारी जी अळी आहे ती अळी लागली होती, त्याच्यामुळे असे मोहर मरतात. तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला थायमिथॉक्झम 1 मिली प्रति लिटर, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गंधक असेल किंवा कार्बनडेझिम असेल, हे 1 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात संयुक्तपणे दोघांची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. तर विशेष करून हे आपला जो मोहर पोखरणारी जी अळी लागते तर तिचं नियंत्रण करायला मदत होईल. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची फवारणी त्याच्यामध्ये जर घ्यायची असेल आपल्याला तर ह्या फवारणीच्या पुन्हा 15 दिवसानंतर डायमिथॉइड म्हणजे बाजारामध्ये रोगर नावाने आहे ते डायमिथॉइड 2 मिली प्रति लिटर आणि त्याच्यामध्ये पुन्हा जे आधीच्या कोणत्याही फवारणीमध्ये जे बुरशीनाशक वापरलेले नाही, गंधक असेल तर ते गंधक घ्यायचं आणि आपण संयुक्तपणे त्याची पुन्हा एकदा एकत्रितपणे फवारणी करायची आहे. ही फवारणी झाल्यानंतर पुन्हा त्याच्या 15 दिवसानंतर डबल पुन्हा आपल्याला घ्यायची आहे बुरशीनाशक, विशेष करून बुरशीनाशक आणि जे काही कीटकनाशक आपल्याकडून राहिलेलं आहे, आता त्याच्यामध्ये पुन्हा इमिडाक्लोरोपिड घ्या किंवा इमिडाक्लोरोपिड घ्यायचं आहे, ते 2 मिली प्रति लिटर या प्रमाणात घेऊन जर फवारणी केली तर निश्चितपणे जो गंधक प्लस इमिडाक्लोरोपिड ही जर शेवटची फवारणी केली तर त्याच्यामध्ये जो भुरी रोग येतो, तर भुरी रोग जो इथं आपल्याला दिसतोय म्हणजे त्याला पावडरी मिल्ड्यू म्हणून इंग्लिशमध्ये, हा तर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी 100% ते काम करणार आणि ह्या मोहराचं आपण पूर्णपणे संरक्षण करणार आहात. आता हा जो मोहर आहे, आता ह्या ठिकाणी हा भुरी रोग आल्यामुळे गळून जातो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची हे समस्या आहे. तर हे जर आपण फवारणीचं शेड्यूल जर वापरलात तर निश्चितच मोहराचं संरक्षण चांगल्या पद्धतीने होईल आणि अधिकाधिक फळधारणा होईल आपल्याला. फक्त फवारणी करताना विशेष खबरदारी घ्यायची आहे की सकाळचा जो वेळ आहे, सकाळचा जो परागीभवनाचा कालावधी आहे तर तो कालावधी सोडून आपण दुपारी संध्याकाळी 4 नंतर वगैरे जर फवारणी घेणं जर आपल्याला शक्य झालं तर त्यावेळेस फवारणी घ्या. आणि मी सांगितलेली जेवढी काही कीटकनाशकं आहेत तर त्या कीटकनाशकाचा शक्यतो वापर करावा, ही जी शिफारसीत कीटकनाशकं आहेत ह्या पद्धतीने जर आपण नियोजन केलं फवारणीचं, निश्चितच हा मोहर जो आता आलेला आहे नव्यानं त्या मोहराचं पूर्णपणे संरक्षण करून अधिकाधिक आंब्याची फळधारणा होईल आणि चांगलं उत्पादन घेऊ शकाल. तर निश्चितच शेतकरी बंधूंना आपल्याला ह्या व्हिडिओचा फायदा होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.